ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. अतिवृष्टी आणि ह- पुरामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्याला आणखीन एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्राला शक्ती चक्रीवादळाचा इशारा देण्यात आलेला आहे. सात ऑक्टोबरला महाराष्ट्रातही चक्रीवादळ धडक. दुसरीकडे एक दिलासादायक बातमी सुद्धा आहे. ऑक्टोबर हिटचा परिणाम जाणवणार नाही असंही सांगितलं गेलेलं आहे. पाहूयात या संदर्भातला Special Report. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडल्यानंतर आता पावसानं काहीशी उसंत घेतली आहे. मात्र राज्यावरती आता शक्ती चक्रीवादळाचं नवं संकट घोंघावतंय. शक्ती चक्रीवादळाची तीव्रता सध्या कमी ते मध्यम स्तरावरती आहे, पण तीन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर्यंत ते अधिक प्रभावी असेल असं हवामान खात्यानं सांगितलंय. त्या पार्श्वभूमीवरती आपत्ती व्यवस्थापन विभागानं वादळाच्या संभाव्य परिणामांबाबत जिल्हा प्रशासनाला अतिदक्षतेचा इशारा दिलाय. गेल्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात दाखल झालंय. त्यामुळे मुंबईत पाऊस पडला. हे वादळ अरबी समुद्रात पोहोचल्यानंतर त्याचं रूपांतर शक्ती चक्रीवादळात झालं. मुंबईपासून आठशे सागरी मैलांवरती गुजरातपासून पश्चिम दक्षिण दिशेला हे वादळ आहे. सात ऑक्टोबर पर्यंत हे वादळ गुजरातकडे सरकेल, पण तोवर त्याचा जोर कमी होईल. त्यामुळे मुंबईला या वादळाचा फारसा धोका नसल्याचं हवामान तज्ज्ञ सांगतात. राज्यातील काही जिल्ह्यांना मात्र चक्रीवादळाचा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांवर या वादळाच्या परिणामाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तीन ते पाच ऑक्टोबर दरम्यान पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहतील. इतकंच नाही तर त्यांची गती पासष्ट किलोमीटर प्रतितास इतकी होण्याचीही शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र किनारपट्टीवर पाच ऑक्टोबर पर्यंत समुद्र खवळलेला ते अत्यंत खवळलेला असेल असा अंदाजही हवामान खात्यानं वर्तवलाय. विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग आणि उत्तर कोकण यासह राज्याच्या अंतर्गत भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सखल भागात पुराचा धोका असल्याचंही सांगण्यात आलंय. अशावेळी शक्ती चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवरती मच्छीमारांनी या कालावधीत समुद्रात जाऊ नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे यंदा ऑक्टोबर हिटचा त्रास जाणवणार नाहीये. ऑक्टोबरमध्ये मुंबईचं कमाल तापमान छत्तीस ते सदतीस अंश नोंदवण्यात येतं. यावर्षी कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस अंशांपर्यंतच राहील. अशीच स्थिती कमी अधिक प्रमाणात राज्यभरात राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ऑक्टोबर हीटच्या झळांपासून नागरिकांची सुटका होईल. Bureau report, N D T V Marathi.